आज खूप दुःखद अशी बातमी घडलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अजित पवार यां यांचं अपघाती मृत्यू झालेला आहे आणि ही जी बातमी आहे खूप धक्कादायक अशी बातमी आहे. आपण जर पाहिलं तर आज सकाळी याचा घटनाक्रम आपण जर पाहिला तर आज सकाळी बारामती विमानतळाजवळ झालेल्या एका भीषण विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालेलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी ते मुंबईहून बारामतीकडे येऊ लागले आणि येत असतानाच हा अपघात झाला आणि यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या अपघातामुळे जवळपास सहा जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. त्यामध्ये अजित पवार हे मुंबईहून विम विमानाने बारामती इथे येत असताना त्यांचा हा अपघात झाला आणि विमान बारामती विमानतळावर उतरत असताना अपघातात अपघात होऊन जवळच्या जो शेत होतं त्याच्यामध्ये कोसळलं आणि त्यामध्ये दादांचा मृत्यू झाला. तर अशी ही घटनाक्रम आहे आणि आपण जर पाहिलं तर हे बारामती अजित पवार यांनी आपल्या रा राजकीय महाराष्ट्राच्या राजकारणावर ठसा उम उमटला होता आणि शरद पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी राजकारणात आलेल्या अजित पवार यांनी सहकार क्षेत्रातून आणि आपल्या एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुद्धा ते बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदारमधून निवडून आले. मात्र हे खऱ्या अर्थाने रुळले ते महाराष्ट्राच्या राजकारणात. बातमी बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार हे सलग आमदार म्हणून निवडून आले. तसेच अर्थनियोजन, जलसंपदा, ऊर्जा अशा प्रमुख मंत्रालयाची जबाबदारी त्यांनी सांभाळली होती. पण ही खूप दुःखद अशी बातमी घडलेली आहे. धन्यवाद.